तर मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही हे जे झाड पाहताय मित्रांनो, हे जे झाड पाहताय तुम्ही, पाहू शकता तुम्ही झाड, याला सुळबाबू असं म्हटलं जातं. तर हे जे याचे जे पाला आहे, बकऱ्या खूप खाता मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, आपण तोडून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. याला सुळबाबू म्हणून असं म्हटलं जातं. तर हे बकऱ्या खूप त्याला चारा खूप आवडीने खाता मित्रांनो, कारण की बकऱ्यांना सगळ्यात बकऱ्यांना आवडता चारा म्हणजे हे जे याला सोयाबाबू पण म्हटलं जातो. तर हा चारा जर टाकला बकऱ्यांना तर खूप खाता मित्रांनो. त्यांना आवडता म्हणजे हाच आहे, सगळ्यात जास्त फेवरेट चारा हाच आहे असं समजायला काय अडचण नाही. आणि आणखी एक आपण दोन प्रकारचा आपण चारा घेतलेला आहे मित्रांनो. तर हे पण असे पाणीवाला चारा आहे. तर हा एक चारा घेतलेला आहे. तर आपण चारा खूप आवडतो आणि खूप आवडीने खातात मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, आड्या का पाण्या पाण्याचे दिसतात आणि खूप छान पद्धतीने असं ते बकऱ्या पण खातात मित्रांनो. आणि आपण त्यांना खायला देतो चारा वेगवेगळ्या प्रकारचा, तुम्ही पाहू शकता मी मित्रांनो. आणि हे पण पाहू शकता तुम्ही, हा पण आणखी वेगवेगळ्या प्रकारचा चारा आहे मित्रांनो. तर हा पण आपण असं हा 2 नंबरचा चारा आहे आणि 3 नंबरचा चारा आहे मित्रांनो. आणि हा एक चारा आहे, हा उंबराचा पाना आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, उंबराचा पाना पण खातात ते बकऱ्या, ते पण आवडीने खूप खातात. असा आपण हा एक उंबराचा पानाचा हा एक हे याला पोकळ अंडे म्हटलं जातं. आणि हा एक सोयाबाबू आणि हा एक याला आवताचा वेल असं म्हटलं जातं. असा चार प्रकारचा चारा आपण घेऊन चाललो बकऱ्यांसाठी मित्रांनो, जेणेकरून बकऱ्यांना आवडीने काहीतरी नवीन खायला मिळतो आणि त्यांचा हा फेवरेट चारा असतो मित्रांनो. गवत भरपूर असतो आपल्या शेतात आणि हा पाला खायला खूप त्यांना एक वेगळाच आनंद असतो, म्हणून आपण त्यांच्यासाठी वेगळा चारा घेऊन जातो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.